Surya Varta news.
रोजगार हमीच्या कामात मजुराकडून पैशाची उधळपट्टी. मोहाडी तालुक्यातील नवेगाव बुज येथे रोहियो चे काम सुरू झाले आहे. कोणाच्या आशीर्वादाने मजुराकडून पैशाची उधळपट्टी करून मजुरांची थट्टा केली जात आहे. या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. सर्रासपणे खंड विकास अधिकारी व तांत्रिक अधिकारी यांच्या आशीर्वादाने मजुराकडून मातीचे पांदण रस्त्याचे काम न करता त्या रस्त्यावर मुरुम टाकणे सुरू झाले आहे. तहसीलदार यांची परवानगी लागते, ही परवानगी न घेता बिना रॉयल्टी पैसे न भरता मजुरांनी काम न करता मजुराकडून पैसे घेणे वरील व्हिडिओ मजुरांनी स्वतःहून काढले व या रस्त्याची तक्रार तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामपंचायत कार्यालय नवेगाव बुज यांच्याकडे केली होती. प्रत्यक्ष तंटामुक्ती अध्यक्ष यांनी पांदण रस्त्याची शेतकऱ्यांसोबत पाहणी केली असता त्या पांदण रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे मातीचे काम केले नाही. नाली खड्डे पाहिल्या असे कोणतेही काम न करता ग्रामपंचायतीने मजूर मेट लावून काम सुरू केले. प्रत्येक मजुराकडून हप्त्याचे तीनशे रुपये घेणे सुरू केले आहे. हे पैसे खंड विकास अधिकारी व तांत्रिक अधिकारी व ग्रामपंचायत यांच्याकरिता घेतले जात आहे. नागरिकांत चर्चा होत आहे. त्यात मोहाडी तहसीलदार यांची पूर्व परवानगी न घेता मातीकाम न करता नवेगाव बुज ते मनोरा पांदण रस्ता काम शेतकऱ्यांनी बंद केला आहे. शेतकरी राजेश शेंडे, भाऊराव उमरकर, आनंदराव शेंडे, रामप्रसाद शेंडे, राकेश सपाटे, मनीष शेंडे, गोपीचंद शेंडे, निकेश शेंडे, श्रीराम शेंडे, महेश उमरकर इत्यादी शेतकरी ग्रामपंचायत नवेगाव बुज येथे रोहियो काम सुरू आहे. पांदण रस्त्यावर मातीकाम न करता मुरुम टाकणे सर्रासपणे सुरू केल्याने शासन व प्रशासकीय अधिकारी यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे खुलेआम भ्रष्टाचार भ्रष्टाचार सुरू आहे. याचे हप्ते पंचायतकडून कमिशन जाते. त्यामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषदेला जिल्ह्यात व जिल तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोरखधंदा सुरू केला आहे. असे अनेक तक्रारी केल्या तरी त्यांच्या चौकशी होत नाही. यांच्यावर अधिकाऱ्यांचे आशीर्वाद आहे. याबाबत खंड विकास अधिकारी व तांत्रिक अधिकारी यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे मजुरांची लूट होत आहे. यात अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. चिंतामण तिबुडे तंटामुक्ती अध्यक्ष नवेगाव बुज यांनी सूर्यवार्ता न्यूजशी बोलताना सांगितले. सूर्यवार्ता न्यूजसाठी निश्चल एनोरकर, मोहाडी, भंडारा जिल्हा प्रतिनिधी.
याच्यासाठीच निवडून आले होत्या लोकांना हात दिला होता विषय.
माझ्या माझ्या बोलता का बे तुम्ही? चला इकडे या. तुम्ही निवेदन केलं ना?
तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही जमवा.
आम्हाला पैसे देवाचे
द्यायला देवाचे नसतील ना ते वापस जातील, जाऊ दे.
कसं जातील?
वापस जातील.
अरे त्याला वीस रुपये घेतील ते, वीस रुपये घेतील. असं कसं तुला काम करावं तुला तुला अधिकार आहे आणि त्याला अधिकार नसे का? गेल्या वर्षात नव्हता.
उमाशंकर, तुम्हाला पैसे देवाचे आहे ना बाराशे घेवायचे आहे का?
नाही, नाही.
बाकी द्यायला देवाचा नसेल तर घरी या.
खायला जातील ते. तुम्ही आम्हाला लिहून द्या घरी जा म्हणून.
सवालच नाही ना.
पाच रुपये भेटत नाही, दोन रुपये भेटत नाही, काम
हा दोघल्या काम करता का तुम्ही?
काम नाही ना.
नाही, गेल्या वर्षी अरे वीस रुपये रोज
गेल्या पैसे
गाडीत घेतला गेल्या वर्षी.
मग आता
आम्ही घेतला वीस रुपये, आम्ही घेतला वीस रुपये.
हा दोघल्या काम करून राहिला काम बांधते साहेब.
आम्ही मेहनत केला गेल्या वर्षी.
कोण घुमलं कोण नाही घुमलं तर दिसूनच दिसला, दिसूनच दिसला म्हणतो.
तुम्ही आता तुम्ही आता जनतेचा नाश करून राहिले.
दोनशे रुपये रोजी भेटून
हा?
बिचारा गरिबाचा फायदा होते. ज्याला पैशाची गरज नाही तो बोलते आता.
हो.
बापा नाही तर का तुझी? मला सांगा, गावामध्ये निधी आली, तुम्ही पचवूनच नाही राहिला, तुम्ही एकामेकाचा करून राहिल्या.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी मेंबर आहे ना आपल्या घरून जमा केला होता नाही?
जी, तसाच करून तर कोणी काम चालेल का जी? मला सांगा, कोणाचा फायदा होऊन राहिला तर होऊ द्या ना. मला सांगा, लोकांचा फायदा होऊन राहिला, तुमच्याही होऊन राहिला, तर मग आपण तिथे कायले काडी आडवी पाडावचा तर
कोण पाक पाडलं? आपला आपण आपला विषय घेऊन राहिला ना.
तुमच्याकडे बाराशे रुपये येऊन राहिले, तीनशे रुपये
राहते का? हा महिला खाणीवाला काम झाला महिला.
मग फुकट मध्ये करा, मग दहा वीस रुपये रोजी घ्या.
गेल्या वर्षात तर तुम्हाला वीस रुपये नाही पचलं, तीनशे रुपये पचतील का?
आपल्याला काम करावं मग आपलं काम नसेल करणार, उभा शांत राहिली तर मग
काम तर कोणीच नाही करत, कोणी टीकाच पावला नाही आणला.
तर गेल्या वर्षात कुठे डो- टोपल्या फेकत होता?
अजी तुम्ही मागचा विचार करजाल तर जगूच नाही सका ना जी. काही गोष्टी विचार विसराव्या लागतात ना, नवीन गोष्टी बी पाहाव्या लागतात ना जी.
नवीन मेंबर झाला आता या वर्षात नाही?
नवीन नवीन नियोजन अबे साले मेंबर तुम्ही बोला का नाही बे?
नवीन मेंबर झाला.
साले भविष्याचा हे साले मेंबर का नाही माझ्या माझ्या बोलतात.
बे,
अबे आम्हाला सांगितलं तुम्ही असं बोला ना बे, ते कसं ना तुम्ही तिथे?
तेव्हापासून रोजगार हमीचे नियम तेच आहेत, का बदलला रे?
आम्ही काय तोफान जाऊ का बे इथे? तुम्ही नीती तुम्ही मागे मागे समोर राहणार तुम्ही बे. तुम्ही बोले.
असा म्हणायचा होता तर निवडणुकीच्या गणित म्हणायचं होतं का आम्ही एक वर्ष इमानदारीने राहू, चार वर्ष सोना खाऊ, असा काऊन नाही म्हणला तुम्ही लोकांना?
मजूर मजूरच झगडा करून राहिला.
कायचं काम होईल?
नाही म्हणता आम्ही तर तयारच आहोत. तुम्ही जसं
हे साधं गजा मांडायचं.
वीस रुपये म्हणताल तर वीस रुपये, बाराशे रुपये. तुम्ही गावात एकामेकाचा विरोध कराल तर रोजगार हमीच नाही चालू शकत ना.
हा असं होऊ दे रे. हो दे. कोणाला चालू होता?
कोणाला मालूम होता काम चालू केला तर कोणत्या मेंबरला मालूम होता सांगा बा आता. जयकिशनला मालूम होता का? तर तुला मालूम होता नाही त्या काम चालू होणार आहे तर उद्या?
काम चालू म्हणजे तो वेळेवरच केलं त्यांना.
अरे वेळेवर केलं पण नीती आपला ग्रुप आहे ना रे, टाकायला पाहिजे का? मेंबर यायला तर मालूम पाहिजे का काम चालू होऊ राहिला का म्हणून.
बंद करा बे, घ्या आमच्या तीनशे चालू ठेवा.
आता आमच्या इकडं का आवाज येते का?
का आमची मारतो का एवढ्याची? बंद करा. तुम्ही समजूदारीच्या गोष्टी नाही करून राहिल्या, सीध्या सीध्या गोष्टी आहेत.
अरे झाला काम चालू झाला ना, तर लोकांना बी देवावा न सीधं साधं पैसा घ्यावा, अशी करावा ना.
हम्म हम्म हम्म
नाही खात नव येते नवेगाव वा.
आणि नवगावचे लोक उपाशीच मरणीवाले आहेत ना का?
चुकी कुठे आहे ना आपली?
पोटभर नाही खात नवगावचे लोक.
हा, मागच्या वर्षी
मग आता येते काम करतेत का?
चालू चालू राहायचा.
तर त्याने चांगला म्हणले ना, तीनशे रुपये बोना झालं. होय? रोजी देऊन राहिला ना.
एक दोन डोंगरा झाला का ते झाला आता. हे लागवड झाली बिमारी आता.
हो हो.
सांग त्याला बरं. तू करा भेटल्यावर.
हा, बोल बोल ले ले.
बोल बोल तू बोल.